मतदान केंद्रात एकावेळी चार मतदार आत जाणार आहेत. मतदान करताना जो विलंब होत होता तो आता टळणार आहे. मतदानावेळी होणारी गर्दी टाळण्यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत, उपाययोजना राबवल्या जात आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांची ही माहिती. तर लांब रांगांमुळे लोकसभेवेळी टीका झाली होती आणि या टीकेअंती ही उपाययोजना राबवली जातीये. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या आणि अशा वेळी लागू नयेत म्हणून आता मतदान केंद्रांवर विशेष नियोजन करण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर मतदान केंद्रावरती आता मतदान हे वाढलेले आहे आणि आपण बघितलं तर दोन लाखाहून अधिक मतदान मतदार हे वाढलेले आहेत. मुंबईमध्ये त्रेपन्न हजारहून अधिक आहेत, तर उपनगरामधून आपण बघितलं तर दोन लाखाहून अधिक मतदार हे वाढलेले आहेत. पण आपण बघितलं तर लोकसभेमध्ये सेहेचाळीस टक्के हे मतदान मतदान झालेले होतं. त्यामुळे एकच प्रश्न निर्माण झालेला आहे की मतदान हे वाढलेलं असून मतदार मतदारसंख्या ही वाढलेली असून मतदान टक्के हे वाढतं का हे पाहणं गरजेचं. आणि यासाठी आपण बघितलं तर आता सर्वकडे निवडणूक आयोगाकडून तयारी देखील केली जात आहे.
जी
आणि आपण बघितलं तर यासाठी आता आपण बघितलं तर वेगवेगळ्या उपाययोजना देखील केल्या जातात. आणि आपण बघितलं तर जे निवडणूक आयोगाकडनं आपण बघितलं तर जी तयारी आहे ती देखील सुरू झालेली आहे. उद्या मतदान हे होणार आहे विधानसभा निवडणुकीसाठी आणि यासाठी आपण बघितलं तर तयारी देखील सुरू झालेली आहे.
जी जी
कारण की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तयारी तयारी होऊन सुद्धा काहीतरी अडचण निर्माण झालेली होती.
जी
काही काही मतदान केंद्रावरती लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देखील झालेला होता. पण आपण बघितलं तर यासाठी आता निवडणूक आयोग पूर्णपणे आता सज्ज झालेला आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.